नाही, ॲक्च्युली काय झालं, गुंडे जे आहेत ना ते माझ्या मागं पडलेले, एक सीन होता.
हां.
तर अ, मी पळत पळत जात होतो, हे सीन होता आणि अ, दगड होता, तर पडलो मी खाली.
हं.
तर पडताना आहे ना ते खडे आहे ना हातात घुसलेले, तर मला कटचा आवाज ऐकू नाही आला, म्हणून मी तसंच उठून आहे ना पळून गेलो आणि मग झाला तो सीन.
हं. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्षामध्ये जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात बारा तारखेला एक खूप दमदार आणि तडफदार असा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, Khurchi नावाचा. आणि त्याच चित्रपटामधील दोन सज्ज आणि सुंदर असे कलाकार माझ्यासोबत आहेत. श्रेया माझ्यासोबत आहे आणि आर्यन माझ्यासोबत आहेत. कसे आहेत दोघे तुम्ही?
आम्ही मग
आम्ही खूप मस्त.
बरं, सगळ्यात पहिले मी श्रेया तुला प्रश्न विचारतो. दमलेल्या बाबाची कहाणी सगळ्यात पहिला चित्रपट, त्याच्यानंतर Khurchi, दमदार असा आणि मल्टी स्टार कास्ट असलेला चित्रपट, कशी वाटते फिलिंग, किती भीती वाटते आणि किती एक्साइटमेंट आहे?
अ, दमलेल्या बाबाची कहाणी पण सुंदर मूव्ही होता.
अगदी.
त्यामध्ये संदीप सरांसोबत मी त्यांच्या मुलीचा रोल केला होता.
होय.
तर ह्यामध्ये सुद्धा मी अ, Suresh Vishwakarma यांच्यासोबत काम केलं.
हम्म.
आर्यन असेल, Akshay Waghmare दादा असतील, राकेश सर असतील, यांच्यासोबत काम करताना, राजकारणावरती आधारित मूव्ही करताना मला नक्कीच खूप अतिशय भारी वाटतंय.
आर्यन तुला विचारतो, आम्हाला बिलकुल वाटत नाही की आर्यनचा हा पहिला चित्रपट आहे, कारण का टीजरमध्ये सुद्धा त्याचं तेवढंच दमदार काम आहे. आता मी गाणी बघितली, त्या गाण्यामध्ये सुद्धा तेवढंच दमदार दिसतोस. काय बोलशील, कशी वाटते फिलिंग? आता बारा तारखेला आपला चित्रपट फायनली प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, काय सांगशील?
अ, मला खूप एक्साइटमेंट होती आहे. पहिलाच एक्सपिरियन्स होता. सगळे मला सपोर्टला होते. अक्षय सर होते, Raqesh Bapat सर होते, अ, प्रीतम मॅम होते, सगळे होते. त्यांनी अ, असं बॅकअप देऊन दिला आहे. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि येतोच आहे आता बारा जानेवारीला, नक्की बघा.
हम्म, हम्म. म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही की आर्यन जरी आता आपल्यासोबत थोडा गप्पा मारत असेल, पण चित्रपट तू खरंच फाडलायस, कारण का जसं सगळेच बोलतात आहेत की खरंच खूप सुंदर दिसते तुमच्या दोघांची जोडी. तुमच्या दोघांना विचारतो, किती अवघड होतं सगळ्या चित्रपटाचं शूटिंग करायला, कारण का आपण एवढा मल्टीस्टारर कलाकारांसोबत काम करतो तेव्हा थोडंफार प्रमाणात दडपण हे येतच. आर्यन तू काय सांगशील?
अ, काय काय असे सीन्स जे होते जे रिशूट लागायला पाहिजे, कारण अ, संतोष सर अजून अजून काहीतरी चांगलं करू शकतो ना, म्हणून त्यासाठी रिशूट लावलेले.
हम्म. बरोबर,
आणि बाकी
होऊन जाते.
हं.
श्रेया तू काय सांगशील?
आता मूव्हीमध्ये आमची जी बॉन्डिंग दिसतीये त्यामध्ये तुम्हाला एज गॅप तर कळतच असेल.
हम्म. बरोबर.
आजपर्यंत आपण असं कपल कधीच कोणत्या मूव्हीमध्ये पाहिलं नाही. सो ती आमची बॉन्डिंग सुंदर दिसण्यासाठी सुद्धा आमची खूप प्रॅक्टिस संतोष सरांनी करून घेतली, वर्कशॉप करून घेतलं, तेव्हा कुठे आम्ही स्क्रीनवर खूप छान दिसतोय.
हां, अगदीच. नाही म्हणजे दोघांसोबत मी गप्पा मारतोय, दोघं पण आत्ता कॅमेरासमोर थोडं थोडं बोलतात आहेत, पण जसं मी आधी बोललो चित्रपटामध्ये खरंच दोघांनी भाव खाऊन गेलेत. बरं, मला आर्यन तुला विचारायचं आहे, एक अशी आठवण आम्हाला कळाली आहे तुझी सेटवरची की सीन सुरू आहे, तू पडलायस पण कट ऐकायला नाही आलं. काय काय नेमकं होतं ते?
नाही, ॲक्च्युली काय झालं, गुंडे जे आहेत ना ते माझ्या मागं पडलेले, एक सीन होता.
हां.
तर अ, मी पळत पळत जात होतो, हे सीन होता आणि अ, दगड होता, तर पडलो मी खाली.
हम्म.
तर पडताना आहे ना ते खडे आहे ना हातात घुसलेले, तर मला कटचा आवाज ऐकू नाही आला, म्हणून मी तसंच उठून आहे ना पळून गेलो आणि मग झाला तो वन टेक.
हम्म. क्या बात आहे. म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही की चित्रपटामध्ये जर इन्व्हॉल्व व्हायचं तर अशा पद्धतीने इन्व्हॉल्व झालं पाहिजे. श्रेया, तुला विचारतो, एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि एक कलाकार म्हणून सुद्धा, तुम्ही दोघं सुद्धा Khurchi या चित्रपटाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि कितपत स्ट्रॉंग ही तुम्हाला स्टोरी वाटते? श्रेया, तू?
हां, Khurchi चित्रपट नक्कीच सर्वांनी बघण्यासारखा आहे, लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत. सो नक्कीच तो मूव्ही बघितल्यावर आपल्याला कळेल की राजकारणामध्ये काय गोष्टी होतात किंवा काय गोष्टी चालतात.
बरोबर, अगदीच.
सो येस, ते नक्कीच कळेल.
अरे, तू काय सांगशील?
जे पॉलिटिक्स आहे जे ग्रामीण भागाचं, त्याच्या अ, लहान मुलांवर काय साईड इफेक्ट्स असतो, म्हणजे काय साईड इफेक्ट्स त्यांना काय ते
बरोबर, फक्त यंगस्टर्सवर नाही तर लहान मुलांवर सुद्धा होतोच हा.
हो हो ते ते दाखवलं आहे मूवीमध्ये की काय परिणाम होतो लहान मुलांवर.
अगदीच अगदीच. नाही, खरंच खूप, मला तर खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारत. तर तुर्तास आपण इकडे थांबूया. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, काय नवीन आणि भारी असा दमदार या चित्रपटातून बघायला मिळेल?
हम्म, मी एवढंच सांगेल की आता Khurchi आपलीच.
<laughs> क्या बात आहे. अरे हा, आर्यन तू?
माझ्यापेक्षा छान आर्यन बोलू शकतो ते.
अ, मी आता तुम्ही मूवी बघणारच, आम सगळ्यांनी पूर्ण कास्टनी चांगलं म्हणजे सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, तर बघा तुम्ही.
नक्की नक्कीच
बाय.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. नवीन वर्ष आपलं सुरुवात होणार आहे, त्या नवीन वर्षामध्ये दमदार असा चित्रपट बघायला मिळणार आहे. खरंच धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि all the very best.
Thank you so much.
Thank you.
Thank you.